झालं असं की 9 ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन आहे तो घ्यायचं ठरल्यानंतर समाजातील बऱ्याच घटकांकडून, काही शिकलेल्या सवरलेल्या लोकांकडून, नोकरदार मंडळींकडून, विविध आदिवासी सामाजिक संघटनांकडून अशी मागणी व्हायला लागली की आपण आदिवासी दिन हा अकोल्यामध्ये सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन एकत्र घ्यावा. नव्हे तशा प्रकारची यावेळेस पहिल्यांदा मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सीताबाई पत्वे असतील किंवा अनेक मान्यवर असतील किंवा हरिभाऊ अस्वले असतील, काही बिरसा ब्रिगेडचे पदाधिकारी असतील, मदन पत्वे असतील, बऱ्याच लोकांनी मागणी केली की आपण सर्वांनी एकत्र हा जागतिक आदिवासी दिन साजरा करूया आणि त्याच्यामध्ये कुठले राजकारण न आणता एक सामाजिक कार्यक्रम म्हणून आपण उत्कृष्टपणे घेऊया. तशा प्रकारे पहिल्याशी मिटिंग झाली तर त्यास ठरलं होतं की आपण दुसऱ्या दिवशी 12:30 वाजता मिटिंग घेऊया सगळ्यांची आणि मग तो एकत्र कार्यक्रम घेऊया. तसं मला आठवतंय तातकली साहेबांनी माझी बाईट पण घेतली, मग त्यांना अपील केलं होतं 12:30च्या मिटिंगचं. तर नेक्स्ट डे आमदार साहेब आले, बाकीच्यांना मग मारुती मेंगाळ असतील, अमित भांगरे असतील, त्यांना आम्ही कंटिन्यू फोनवर बोलत होतो, आले नाही. बाकी कंपनी होती ते नंतर गेले. आणि आदल्या दिवशी अमित भांगरेच बोलले होते की मधुकर तळपाडे, म्हणजे तळपाडे साहेब आमचे अध्यक्ष असतील म्हणजे एकूणच या कार्यक्रमाचे. तर काय झालं काही कळलं नाही, मी काय कोणाला दोष देत नाही, परंतु प्रत्येकाने आपापला कार्यक्रम जाहीर करून टाकला आणि जी काय आपण एक कार्यक्रम घेण्यासाठी एक कृती समिती स्थापन केली होती ती तशीच राहिली, कागदावरच राहिली आणि प्रत्येकाने आपापला कार्यक्रम जाहीर केला. सर्व समाजाचा एकत्रित कार्यक्रम घेता आला नाही, त्याविषयी माझं काही म्हणणं नाही. प्रत्येकाने आपापलं इच्छित साध्य करण्यासाठी जाहीर केला असेल, कारण तोंडावर विधानसभा आहे. पण मला एक प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं की समाजातील बऱ्याच स्तरातील बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं सगळ्यांनी एकत्र घ्या, शांततेच्या मार्गाने घ्या, शिस्तीत घ्या, की जेणेकरून एक चांगली इमेज युनोनी जागतिक आदिवासी दिन जो जाहीर केलेला आहे त्याच्या मागच्या भावना आपण विचारात घेऊन एक चांगल्या प्रकारे साजरा करण्यामागची भूमिका होती. पण ती काही लोकांना मान्य नसल्यामुळे तसं काही होऊ शकलं नाही. पण हरकत नाही. मला याप्रसंगी एकच सांगावंसं वाटतं की माझा प्रामाणिक प्रयत्न असा होता की सगळ्यांना एकत्र घेऊन आपण एक कार्यक्रम घेऊया, पण काही लोकांनी त्यात थोडंसं वेगळा सूर लावल्यामुळे माझ्या त्यांना शुभेच्छा राहतील, परंतु जागतिक आदिवासी दिनामध्ये राजकारण आणू नये अशी माझी विनंती राहील. कारण जागतिक आदिवासी दिनातून काय साध्य करतो आपण, तरुणांना आपण काय आदर्श देतो? आपण जर नेतृत्व करतोय, समाजाचं नेतृत्व करतोय, तर सामाजिक अडीअडचणी असतील आणि ज्या काही संस्कृती असेल, चालीरीती असतील, याचं जतन करण्यासाठी युनोनी जो काही जागतिक आदिवासी दिन साजरा जाहीर केला आहे त्या दृष्टीने आपल्याला खरं म्हणजे कार्यक्रम घेणं उचित होतं, पण तो झाला नाही, हरकत नाही. दुसरा मुद्दा, सह्याद्री अतिथीगृहावर.